2017मध्ये जी आरेची ढेरी होती ती का बरं बंद पडली? नमस्कार मंडळी, मी संतोषराव शिंदे आणि तुम्ही पाहत आहात DG Yugandhara. आज या ठिकाणी एक फार धक्कादायक गोष्ट Chiplun तालुक्यातील मी तुमच्या निदर्शनास आणून देतो. कॉन्ट्रॅक्टर्स, प्रशासकीय अधिकारी आणि काही नेते मंडळी असं दिसतं यांच्या संगनमताने ह्या अशा प्रकारच्या काही इलिगल ॲक्टिव्हिटीज चालू आहेत का याची शंका येते. कारण डेव्हलपमेंटच्या नावावर, विकासाच्या नावावर जो तो Chiplun तालुक्यामध्ये मनमानी कारभार करत आहे, त्याच्यातलंच एक उदाहरण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील Chiplun तालुक्यातील नांदिवसे हे गाव. या नांदिवसे गावामध्ये एका रस्त्याचं काम अचानक चालू झालेलं आहे. तिथे बोर्ड लावलेला आहे, परंतु ती जी काय प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण झालेली नाही आहे. तिथल्या शेतकऱ्यांच्या, गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या लोकांनी रस्त्यासाठी घेतलेल्या आहेत, त्यांना कोणता हिशोब दिलेला नाही आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचं परमिशन, ग्रामपंचायतीला विचारलं तर ग्रामपंचायतीला देखील याचं काही माहिती नाही आहे. तर अशा प्रकारच्या ह्या इलिगल ॲक्टिव्हिटीज इथे सर्रास चालू झालेल्या दिसत आहेत. पण हे जे रस्ते डेव्हलपमेंट, हे विकास होत आहेत, हे कोणासाठी होत आहेत, कशासाठी होत आहेत, ग्रामस्थांच्या सोयीसाठी होत आहेत की अजून काही तिथे घडवलं जातं आहे? तर हे सगळं चर्चा करण्या अगोदर तुम्ही हा एक व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघा पहिला. नमस्कार, गाव नांदिवसे, हा रस्ता चाललेला आहे. रस्ता दाखवतो. मुख्यमंत्री ग्राम सडक योजने, माझ्याकडे दाखवतो. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये अंतर्गत हा रस्ता आलेला आहे. काम सुरू झालं आहे दिनांक 11/12/2023 आणि अजून हा रस्ता पूर्ण झालेला नाही आहे. खडी येऊन पडलेली आहे आणि रस्त्याची हालत अशी आहे की पाऊस पडला, 2 वर्ष झाली तरी अद्याप हा रस्ता पूर्ण झालेला नाही आहे. खडी येऊन आत्ताच पडलेली आहे. पैसे कुठे गेले? हा रस्ता जो ॲक्वायर केला गेला त्या जमीनदारांना अद्याप पैसे मिळालेले नाही आहेत. आणि अशा प्रकारे हा रस्त्याचं अर्धवट काम सोडून इथे हा रस्ता चालू केलेला आहे कॉन्ट्रॅक्टरने. सध्या ह्या रस्त्याची ही हालत आहे. हा रस्ता दाखव जरा इकडे.
याचं नाव काय रोडचं?
धनगरवाडी रस्ता, बावले.
हां, हा गावठाण धनगरवाडीचा रस्ता आहे नांदिवसे गावचा. अशा प्रकारे हा अर्धवट रस्त्याचं काम ठेवलेलं आहे. 1.25 करोडचा हा रस्ता आहे आणि अशा प्रकारे खडी आणून ठेवलेली आहे. अद्याप ह्या रोडचं काम झालेलं नाही. ठीक आहे, अगदी ह्या पूर्ण खडी दाखवून घे पूर्ण. बरं थांब जरा इथेच,
स्टॉप करू.
नाही स्टॉप नको करू. बरं मला एक सांग, बस आहे 2023चा हा रस्ता आलेला आहे आणि अद्याप ॲक्च्युली असं असतं की रस्ता पास झाल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट पिरियडमध्ये त्याला कंप्लीट करायचं असतं.
बरोबर,
2 वर्ष झाली तर हे 2025 आहे, 2025 झालं तरी ह्या रस्त्याचं काम अजून चालू झालेलं नाही आहे. ठीक आहे ना. आणि बऱ्याच लोकांच्या अशा कंप्लेंट आहेत की ह्या जमिनी ज्यांच्या गेल्या त्यांना अजून पैसे पण मिळालेले नाही आहेत. काय आहे म्हणजे हे खरं आहे?
खरं आहे.
तुमच्या जमिनी गेल्या त्याच्यात?
आमच्या जमिनी गेल्या आहेत ना,
अच्छा, मग त्याचे पैसे मिळाले आहेत?
आम्हाला पैसे दिलेले नाही, काय नाही. हातटकरी करून, दमदाटी करून आमच्याकडनं पैसे, दमदाटी आमच्याकडं करणारे इथले काही लोक आहेत, गावातलेच आहेत, काही त्यात पुढारी आहेत.
कोण दमदाटी करतंय?
तर त्याचबरोबर काही काही ज्यांच्याकडे रस्ता गेला, आता वरती तर घरी नेमकी तीन आहेत, एक गोरे, एक बुरटे आणि एक हिरवे, तीन घरं आहेत. तीन घरांसाठी एवढा जास्त रस्त्याची काही गरज नाही. त्यांनी मधलं पॅसेज घेतला आहे छोटा, पण रुंदीकरण भरपूर केलं आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत न जबाब विचारता, जमीनदारांची कुठली कबुली जबाब न घेता, ना ग्रामपंचायतीत कुठली नोंद करता, आपण स्वतःहून येऊन ह्या लोकांनी जबरदस्ती करून आम्ही अडवलेला रस्ता असूनसुद्धा आम्हाला दमदाटी करून ह्यांनी हा रस्ता नेलेला आहे. हे याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत गणेश कांबळी आणि उपअभियंता दाभोळकर म्हणून आहेत, संदीप दाभोळकर, सचिन दाभोळकर. तर त्यांनी सांगितलं रस्त्याचं काम चालू करा, कोण आडवा येईल त्याला मी बघतो, मग कुठल्या मार्गाने कसं त्याला वाकडं काय करायचं ते.
बरं, अच्छा, अशा प्रकारच्या धमक्या दिला कोण कॉन्ट्रॅक्टरने?
हो, धमकी लेडीजला सुद्धा धमकी दिलेली आहे. प्रत्यक्षात माझ्याबरोबर माझी आई होती, आईसुद्धा स्वतः सांगेल, मला धमकी दिलेली आहे आम्हाला.
हां, कोणी दाभोळकरने?
हा दाभोळकरनी, सचिन दाभोळकर म्हणून त्यांचं नाव आहे, उपअभियंता, त्यांच्या अंडर हे कामकाज चालू आहे आणि गणेश कांबळीने हे काम घेतलेलं आहे.
हां, हां.
त्याचबरोबर धनगर समाजातले काही लोक आहेत, त्या लोकांनी सुद्धा आम्हाला धमकी दिलेली आहे आणि दम दिलेला आहे, आम्हाला रस्ता पाहिजे.
पण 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 हा जो रोड आहे सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शनच्या नावाने आहे.
हो, आणि त्यांनी हे सगळं केलेलं आहे काम.
अच्छा,
बरं, 2 वर्ष झाली ह्या रस्त्याला. मी गेल्या वर्षी अडवली होती म्हणून माती आणि सगळं इथं खाली आलं होतं. आम्ही कंप्लेंट केली, मी स्वतः फावडाने हे घेऊन मी तिथनं हे केली, माती रस्त्यावरची काढली. किती लोक तिथं पडले टू व्हीलर घेऊन, अद्याप त्यांनी लक्ष दिलं नाही, काय नाही. गेल्या वर्षी आम्ही अडवलं बांधकाम त्यावेळी. त्याच्यानंतर परत यावर्षी त्याने JCB लावून त्या आंब्याची इथं माझी जमीन आहे वरती, तिथं जवळजवळ नाही म्हटलं तरी या रस्त्यापासून एवढ्या एवढ्या अंतरापर्यंत माझी जमीन आहे. तर नाही म्हटलं तरी 7-8 गुंठ तरी माझी जमीन त्याच्यात गेलेली आहे रस्त्यात. आणि पाहिजे तेवढं खोदीकरण केलेलं आहे जमिनीत, म्हणजे JCBने पोकलेन लावले. आम्हाला कोणत्या परिस्थितीत विचारलं नाही का काय, आमची जबाबदारी घेतली नाही. ग्रामपंचायतीत जाऊन विचारलं तर ग्रामपंचायत म्हणतात आमच्याकडे कोणत्याही परिस्थितीत नोंद नाही का, साधा ठराव पास झालेला नाही.
बच्चर बरं, हा रस्ता झाला त्याचा ठराव पण पास केला नाही ग्रामपंचायतीने.
ठराव पण साधा ग्रामपंचायतीत पास केलेला नाही आहे.
मग हा रस्ता कसा काय, कोणाच्या सांगण्यावरून, ॲप्लिकेशनवरून हे झालं?
मी ह्याची सगळी सगळी चौकशी ग्रामपंचायतीत केलेली आहे. अजिबात त्याचा ठराव पण पास झालेला नाही. आता बघूया काय होतं ते. रस्ता तर आम्हाला द्यायचा नाही ॲक्च्युली, कारण आम्हाला डॉक्युमेंट काहीच नाही आहे.
बरं, ग्रामपंचायतीमध्ये डॉक्युमेंट्स पण नाही आहेत ह्या रस्त्याचे.
ते बोलले साधा ठरावसुद्धा पास झालेला नाही आहे.
बरं,
आणि आम्ही जमीनदारांनी करायचं काय? एक तर माझ्या वडिलांच्या नावावर जमीन आहे, जे आहे ते आहे, पण माझ्या वडिलांच्या नावावर आहे. पण मी काय म्हणतो, गरिबाला तुम्ही लुबाडून जर रस्ता नेता, आम्ही जमिनीचा दस्त भरतोय, तर आम्हाला काय आमच्या जमिनीची भरपाई वगैरे मिळाली पाहिजे नाही? शासनाकडनं मिळतात, तुम्ही मध्ये मध्ये खाता का?
बघा, हे ॲक्च्युली हे पास झालेलं आहे मुख्यमंत्री सडक योजनेच्या अंतर्गत हे काम 2021मध्ये. त्यावेळेला थोडीफार खडी आणली, ते तसंच पुन्हा काम अर्धवट ठेवलं आणि पुन्हा आता आहे नोव्हेंबर 2025. काल पुन्हा हे डंपर आलेले आहेत. तो पण व्हिडिओ जरा तुम्ही बघून घ्या. हे काय चाललं आहे ना ह्या लोकांचं, हे बघा. हा दाभोळकर अभियंता कोण आहे, काय संबंध इथे स्थानिकांना धमक्या देण्याचं, ह्याच्यावरती आपण नंतर बोलू. प्रथम हा एक व्हिडिओ बघून घ्या. हे Siddhivinayak कन्स्ट्रक्शनचे Chiplun तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये कामं चाललेली आहेत आणि काम करतोय गणेश कांबळे म्हणून कोणी सब कॉन्ट्रॅक्टर. ठीक आहे, हे कसं काम चालतं ते बघा. हे कमिशन बेसवरती काम चालतं आणि रस्त्या एक पाऊस आला की दुसऱ्या पावसामध्ये हे रस्ते वाहून जातात. ह्याचं जिवंत उदाहरण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. हे Chiplun तालुक्यांमधले प्रत्येक गावामधली ही हकीकत आहे.
मेन कॉन्ट्रॅक्टर वेगळा, त्याचे सब कॉन्ट्रॅक्टर, आता ते रजिस्टर आहेत, ते ब्लॅकलिस्ट आहेत, काय आहेत, कोण आहेत, कसे आहेत, याचा कोणालाही आता पत्ता माहीत नाही. तिथे काही कारभाऱ्यांना पकडून हाताशी धरून हे अशा प्रकारे इलिगल ॲक्टिव्हिटीज चालते. नंतर काही मला तर असं गावांमध्ये असं दिसून आलेलं आहे, काही ग्रामपंचायत सदस्यांनासुद्धा चिरीमिरी देऊन नंतर कसं तरी काम ढकललं जातं. एक पाऊस झाला की दुसऱ्या पावसामध्ये, दुसऱ्या पावसामध्ये कशाला, एक दोन चार सरी पडल्यानंतरच हे रस्ते वाहून जातात. काय चाललंय हे? जनतेच्या पैशाचा हा अशा प्रकारे खर्च, काय चाललंय हे? आमदार महोदय, ह्या सगळ्या घटनेकडे आपण जातीने लक्ष दिलं पाहिजे होता, पण मला असं वाटतंय की आपला इकडे लक्ष नाही, आपलं दुर्लक्ष आहे. जर संबंधित कोणत्या डिपार्टमेंटकडून, संबंधित मंत्रालयाकडून अशा प्रकारची कामं येत आहेत तर ती कामं व्यवस्थित पारदर्शकतेने होत आहेत की नाही हे बघणं आपलं आमदार महोदय काम होतं आणि आहे. आमच्यासारख्या माणसांनी आपल्याला ह्या आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्याची गरज नाही आहे, नव्हती, पण ती करून द्यावी लागते, कारण सर्रास Chiplun तालुक्यामध्ये ह्या गोष्टी घडत आहेत. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देखील ही चेतावणी आहे, आपण इकडे लक्ष द्यावं, अन्यथा लोकांच्या, जनतेच्या, Chiplun तालुक्याच्या नागरिकांच्या प्रक्षोभाला आपल्याला देखील सामोरं जावं लागेल. ही कोण मंडळी आहे त्याची चौकशी व्हावी आणि अशा प्रकारची कामं का होत आहेत, ह्याच्यामध्ये कोण कमिशन खात आहे, कुठे हा पैसा जातोय, जनतेच्या पैशाचा हा अपव्यय का होतोय, ह्याची चौकशी आपण करून घ्यावी, ही आपणास तुर्तास विनंती आहे. आमदार महोदय, आपण ह्याची चौकशी करावी.